नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओचा उद्देश असा आहे की हे हा दोन एकरास दोन सव्वा दोन एकराचा मकाचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण एकाच प्लॉटवरती तीन वेगवेगळ्या व्हरायटी पेरलेल्या आहेत. ह्या साईडला हा बघता हा महिको अडतीस पंचेचाळीसच्या ह्या दोन बॅग आहेत. तर इथं मध्यभागी एक कॅप्सूलची बॅग आहे आणि लास्टला ॲडव्हान्टा सातशे एक्केचाळीसची ही बॅग आहे. आपण स प्रत्येक व्हरायटीचे वेगवेगळे रिझल्ट बघणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला ह्याची माहिती देतो. साधारणतः तीन जूनला ह्याची पेरणी केली. पेरणी वेळी त्याला पंधरा पंधरा हे खत दिलं आपण पेरणी वेळी. नंतर ह्याला ह्याच्या उगवण उगवण झाल्यानंतर एकवीस दिवसाच्या आत ह्याला टिंजरचा स्प्रे घेतला आणि नंतर इमामेक्टिन आणि हमला आळी आळीसाठी आपण ह्याच्या स्प्रे घेतला. परंतु त्या इमामेक्टिननं आणि हमलानं पूर्णपणे आळी गेली नाही. तुम्ही बघू शकता आळीचं कसं झालं आहे. आता आपण हे काय करावं लागणार ह्याला, तर ह्याला नंतर डेलिगेट किंवा कोराजन ह्याची फवारणी करावी लागणार आहे. तर आता आपण हे फवारणी पूर्व व्हिडिओ आहे ह्या, आणि फवारणी डेलिगेटची कोराजनची फवारणी केल्यानंतर पण आपण व्हिडिओ करणार आहोत. तर आपण सांगितल्याप्रमाणे आता यामध्ये आपण डेलिगेटची फवारणीनंतरचा व्हिडिओ बघा. नवीन पानं सगळी फ्रेश पानं निघाले, यामध्ये कुठेही आळीचा लवलेश नाही, आळी पूर्ण साफ झालेली आहे आणि हा आपला प्लॉट आळीमुक्त झालेला आहे. आणि यामध्ये मध्यंतरी आपण फर्टिसिल आणि यन हे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो ह्याचं पण टॉनिकचा पण स्प्रे घेतला होता आणि अजून पण आपण दोन स्प्रे घेणार आहोत. आणि माझ्या दृष्टीनं हा मकाचा प्लॉट एक महिना आणि तीन दिवसामध्ये आज सहा तर अतिशय उत्तम आहे. तण तण तणविरहित प्लॉट आहे. मकेची पानाची रुंदी छान आहे, तुम्ही बघू शकता. पानाची रुंदी साधारणतः बघा, हे बघा चार पाच बोटापेक्षा रुंद आहे मकाचं पान. हे बघा इकडे शिल्लक राहतं, इकडे पाच पाच सहा बोटं पाण्याची पा पानाची रुंदी आहे. मकाचं खोड चांगलं मजबूत आहे आणि मका पण अतिशय कलर म्हणा किंवा सर्व काळोखी या सगळ्या दृष्टीनं उत्तम आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.